राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुणकर यांनी घेतले परिवारासह हो श्रींचे दर्शन राज्य मंत्रिमंडळातील मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचे पहिल्यांदा जिल्ह्यात आगमन झाले या दौऱ्यात त्यांनी प्रथम शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले यावेळी त्यांच्यासोबत कुटुंबातील सदस्य उपस्थित होते श्रींचे दर्शन घेतल्यानंतर संस्थांच्या वतीने मंत्री ॲडव्होकेट फुणकर यांचा सत्कार करण्यात आला यावेळी शेगावमध्ये त्यांच्या स्वागतासाठी मिरवणूक काढण्यात आली तसेच बारी समाज विकास मंडळद्वारा आयोजित उपवधूवर महोत्सवात उपस्थित राहून त्यांनी विवाहासाठी जोडीदार शोधणाऱ्या वधूवरांना सुखद व यशस्वी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या यावेळी त्यांच्यासोबत आमदार डॉक्टर संजय कुटे उपस्थित होते संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले त्यांच्या आशीर्वादाने नवीन जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडण्यासाठी आत्मबल आणि ऊर्जा मिळाली जिल्ह्याच्या प्रगती